काय सखाराम भाऊ, कसं काय येणं केलं आमच्या शेतामध्ये?
म्हणलं माल कुठून सर्व जमा झाला, पाहू म्हणलं किती निघाला काय निघाला. आमच्यापाशी तर पाणीच नाही, केळी लावा म्हणलं तर तुमच्यापाशी पाणी भरपूर आहे.
केळी लावणं एवढं सोपं नाही. केळी म्हणा का हळद म्हणा, त्याले पाणी कमी पडलं पाहिजे नाही. जर एकदा का पाणी कमी पडलं आणि ते का वाहिल्या, तुमची जिंदगीभर सुधरू देत नाही मग. म्हणून म्हणतो केळी लावताना 10 वेळा नाही 100 वेळा विचार करा, तरच केळी आणि हळद लावा. नाही तर फुक्कट गोट्याले शेंदूर लावणं बरोबर नाही.
हो हो, तुमचंही म्हणणं बरोबर आहे. आपल्यापाशी पाणीच नाही तर केळी लावावं कशी? मी कमी पाण्यात कोणतं पीक घ्यावं हे विचार करून राहिलो. पाणी मोज काय आपल्यापाशी? तात्पुरतं पीक घ्यावं म्हणलं, टमाटे कारले. पारंपरिक शेती करून काही फायदा होऊन नाही राहिला आता. काहीतरी नवीन करावं म्हणलं, जेणेकरून पुढच्या वर्षी पोरीचं लग्न आहे, काहीतरी बँडबाजा वाजवा लागेल ना, मग काहीतरी जरासं ठसकेबाज पीक घ्या लागन.
ठसकेबाज पीक म्हणतं तर मग हे लाव ना मिरची, मिरची लाव हिरवी.
हो, मिरची टमाटे वांगे असंच लावा म्हणलं. पण भाजीपाल्याचं असं आहे, झाली तर भाजी नाही तर बस पालाच आहे त्याचा, फेकूनच द्यायचं काम आहे.
काय भाजीपाल्याचं पिकाचं असं आहे, कोणताही भाजीपाला घे, फक्त पहिले 15 दिवसातली जे उत्पन्न निघन त्यालेच भाव भेटला पाहिजे, बाकीचा भाव तर मग बेभावच आहे.
हो ना राजा शांतारामजी, आपल्या हातात फक्त पीक काढणं आहे, पण आपल्या मालाचा भाव ठरवणं हे बी आपल्या हातात नाही आहे. पीक आपण काढतो, भाव दुसरेच ठरवते.
भाव आपल्या हातात आहे ठरवणं, पण ते आपल्याला बरोबर व्यवस्थित ठेवा लागते. आता म्या बगीचा विकला तर म्या कसा भाव ठरवूनच विकला ना, बाकी ते बाजारात गेल्यावर त्याचा भाव ते ठरवून ते ठरवून, पण म्या आता भाव ठरवूनच विकला, असं पीक घ्या लागते.
हो धनी, तिकडे मजूर बसला आहे ना, तिकडे जाऊन पाहा ना जरासे.
हो जातो जातो, पण आता बायाकडे तर तुला लक्ष द्यायला पाहिजे, मी कुठे कुठे लक्ष देऊ?
हे बरोबर बोलले, बायाच्या मागं बाईनं राहिलं पाहिजे, माणसाच्या मागं माणसानं राहिलं पाहिजे. नाही तर काही काही इकडे प्रथा आहे, बाईच्या मागं बी माणसंच राहते, ढुंगणी नाही सोडत. त्या बाईनं जाव कुठे, बाथरूमला लागलं तर जाव तरी कसं जाव, हे बी विचार करत नाही.
काय कोणाच्याच मागं राहा नाही लागत, मजुराच्या मागंही नाही राहा लागत, त्याच्या भरोशावर सोडा लागते, ते काहीच काम कमी नाही करत, फक्त आपलं मन समाधान पाहिजे.
हो ना, आम्ही मजुराच्या मागं काहीच राहत नाही, तरी मजूर आमचं काम कमी करत नाही.
मन आमचं हर हर महादेवासारखं आहे, म्हणून आम्हाला पिकं बी हर हर महादेवासारखंच होते. जिथं हात टाकला तिथं मागं येतच नाही आम्ही, काहून आमचं मन सफा आहे.
पीक चांगलं यासाठी कोण्या चांगल्या प्रसंगाले देणगी बी द्यायला लागते चांगली. नाही तर लोक इकडे 10 लाखाचं मकान बांधते आणि वर्गणी फळाले आले तर 10 रुपये घ्या म्हणते, पैसेच नाही म्हणते.
लोकांची मनस्थिती देवाविषयी चांगली नाही ना. आपलं घर दोन मजली कसं होईन ते पाहते, पण त्या परमेश्वराचं घर काही उंच उंच होईन याच्याकडे कधीच लक्ष देत नाही. फक्त माता टेकाले जाते आणि मागाले जाते, द्याचं नाव नाही घेत.
हो ना शांतारामजी, आपल्याला काही द्या लागन तर आपल्याला देव देन, आपणच काही देऊ नाही तर देव कसा देन. मी काय म्हणत होतो, पाणी कमी पडलं तर पाणी देसान का बा मला?
आपण तिकडे बोलू आता, चला तिकडे जाऊ. कसं काय येणं केलं बलराम भाऊ आपल्या इकडे? काय म्हणते तुमचे मिरचीची लागवड?
आले असं आपले केळी गिळी पाहिले, केळी किती मोठी झाली ते. हे मात्र खूप चतुर कास्तकार आहे, सगळ्याच्या इकडे फिरतच राहते, पाय जाय ना पण घुटण्यातून तरी बी वावर फिरतच राहते. आता तुझ्या जवळ होय तर तू तर काही बी म्हणशीनच नाही. घरी बसलं तर म्हणून जीव काढा आहे आणि इकडे तिकडे फिरलं तर म्हणते कुत्र्यासारखं फिरते. करावं तरी काय करावं. मला पाणी पाहिजे होतं, पाणी भेटलं तर जरासं पीक वाढवतं म्हणलं. असं होय, मग बघा कामी तर फिरतच नाही माणूस, हे काही ना काही काम असते तरीच येते.
पा आता माई केळी निघते. केळी लहान असलं तर पाणी कमी पाहिजे, थोडंफार पाणी देऊ शकतो मी यंदाच्या वर्ष, पण पुढच्या वर्षी म्हणशील तर केळी मोठी होते मावाली, मी पाणी देऊ शकत नाही. थोडंफार देईन बा, पण कसं काय द्यावं बा, त्याची बोली चाली झाली तर बरं राहते.
पाण्याचे काय घेता, पैसे तर घेत नाही आम्ही, पण कसं आहे तुम्ही जे पीक टाकता त्याच्यातनी काहीतरी हिस्सेवारी आमची असली पाहिजे. असं करू ना बा, तुम्ही पीक ठरवा खालचं घ्यायचं का वरचं घ्यायचं, मग आपण खालचं पीक तुमचं वरचं माय, असं करू. ठरवा मग शांताराम भाऊ, तुम्हाला कोणतं पीक पाहिजे ते. आता मी मध्यस्थी आहे तर बोला चाली झाली तर बरं राहते. मी काय म्हणतो, आपण वरचं पीक घेऊ.
वरचं पीक घेऊ हे बरोबर आहे, पण ते काय पेरते हे पाहा लागन ना. आपण म्हणा वरचं पीक घेऊ आणि त्यानं पेरावं भुईमुंग, मग मग काय कुटार घरी आणतं का?
नाही नाही, पहिले पीक ठरवू ना काय घ्यायचं ते. असं नाही वा, तुम्ही वर एक तर खालचं पीक घ्या, नाही तर वरचं घ्या, नाही तर दोन्ही घ्या.
हे तर आपल्या हाती तुरीत देण्याच्या हिशोबात आहे वाटते. पाण्याची जरूरत तुम्हाला आहे, मग आमच्या विचारानं पीक पेरा, म्हणजे आपला बजेट बसन.
ते काय शांताराम भाऊ, पीक कसं मोसमाच्या हिशोबावर असते, लगेच फेरबदल होते. यंदाच्या वर्षी कोणते पिकाला ते भाव भेटून, कोणता काय भेटून, या हिशोबाने मी पीक टाकतो. यंदा कोणतं पीक टाकतं? यंदा मी रताय टाकतो, नाही तर मग मका टाकतो, नाही ते जमलं तर टमाटे टाकतो. म्हणूनच याला चतुर कास्तकार म्हणते इकडे. चतुर कास्तकारानं तर देवाले बी चिवत्या बनवलं, नक्की शांताराम भाऊले चिवत्या बनवते.
एक पीक ठरव गड्या, तरी आपली बोलाचाली पक्की होईल, नाही तर मला नाही वाटत बोलाचाली होईल म्हणून.
असं करू ना, आपण आपल्या वावरातच पीक घेऊ ना, कायले पाणी देता नसली ते झंझट. आपण म्हणा वरचं घेतो त्यानं पेरा खालचं, आणि आपण म्हणा वरचं खालचं द्या त्यानं पेरा मका, आपल्या हाती तुरी. आपलं का तितक्या दूर पाहायला जाणं होते. पहा मग मजूर तुम्हाला मी देणार नाही.
मजूर तर भेटूनच जाईन कुठून ना कुठून, पण पाणी लय महत्वाचं आहे ना, पाणी नाही भेटत ना कुठून.
बरं मी जातो मग, मी तिकडे तिकडून चक्कर मारून येतो मला.
हो तू जा, आम्ही पुढच्या बगीच्यात जातो आता.